चैत्र मासाची नवमी तिथी, जन्मास आले अयोध्यापती. स्वर्गाहुनी देव पुष्प वर्षती, जो बाळा जो जो रे जो. स्वर्गाहुनी देव पुष्प वर्षती, जो बाळा जो जो रे जो. यज्ञकर्माचे फळ लाभले, तेजस्वी बालक उदरी आले. मातानी पिता धन्य जाहले, जो बाळा जो जो रे जो. मातानी पिता धन्य जाहले, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्राचे मुख पाहून कौसल्येचा उर आला भरून. दशरथ राजाला वाटे भूषण, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला वाटे भूषण, जो बाळा जो जो रे जो. कैकई सुमित्रा बाळास घेती, प्रेमाने न्हाऊ माखू घालती. तान्हुल्याचा साज शृंगार करती, जो बाळा जो जो रे जो. तान्हुल्याचा साज शृंगार करती, जो बाळा जो जो रे जो. केशरी टिळा काजळ काळे, मोत्यांच्या माळा कानी कुंडले. हाती मनगट्या पायात वाळे, जो बाळा जो जो रे जो. हाती मनगट्या पायात वाळे, जो बाळा जो जो रे जो. भरजरी रेशमी वस्त्र घातले, स्वर्ण अलंकारांनी रूप खुलले. चंदन पाळणी बाळ निजले, जो बाळा जो जो रे जो. चंदन पाळणी बाळ निजले, जो बाळा जो जो रे जो. राजपुत्र भासे जसा मदन, कांचन काया स्मित वदन. दृष्ट लागेल पहा दुरून, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट लागेल पहा दुरून, जो बाळा जो जो रे जो. राजदरबारी जमले जन, भेटाया आतुर साऱ्यांचे मन. बाळ देखोनी झाले तल्लीन, जो बाळा जो जो रे जो. बाळ देखोनी झाले तल्लीन, जो बाळा जो जो रे जो. रोज बाळाचं कौतुक नव, दैवी शक्तीचा लागे ना ठाव. मातेच्या मांडीवर हसे राघव, जो बाळा जो जो रे जो. मातेच्या मांडीवर हसे राघव, जो बाळा जो जो रे जो.
पवित्र चैत्र नवमी आज, बाळाचा करू शृंगार साज. रत्न जडित घालूया ताज, जो बाळा जो जो रे जो. रत्न जडित घालूया ताज, जो बाळा जो जो रे जो. रामनामाचा जयघोष करू, चला ग सयांनो पाळणा गाऊ. बाळाचे नाव श्रीराम ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव श्रीराम ठेवू, जो बाळा जो जो रे जो. जय श्रीराम.